मी काय आज ना काय मला ना आज करायचं करायचं सकाळीच केलं नाही सकाळी केलं मग करायचो सकाळचं परत संध्याकाळ मला तीन टाइम करायचं का एवढं सा दिवस आता कुठं संध्याकाळ करू ना त्याला काय होते मी लगावून गेली बरं मी दहा मिनटतोटा गेली दहा मिनटत संध्याकाळी तुम्हाला जेवढं करा तेवढं करा ना संध्याकाळची बस संध्याकाळी आता आता मला गरज आहे आता घरी मला मात घराजवळ साई चौ चौ राहती तुला काय केली चौ चौचं कसं काय करून आले ना तू मी काय तुला करून झालं का भ्याऊया का कका तुला कोण जाऊ भ्याव आहे का मला भ्याऊ नाही मग सारखं तेच तेच मला कटरा आला नाही नाही तुला आलं तर मान नाही ना मला तर इडून पुढे रोज तीन टाइम पाहिजे करायला तीन टाइम हा मला तर मागा मा, मा, कापड होत नाही केलं तर बरं आहे आता तीन टाइम करायला आता काही काम धंदे करू का नको का तीन टाइम करतच बसू आता नाही जाऊ दे काम काम माग पडू कर पहिले मला करून देत तीन टाइम अहो सकाळीच केलं ना सकाळी केलं मग आजूक राहिलं का मला हप्ता पर्यंत मोड आलाच आहे ना आता येरे मी तीन तर वाज येते आता संध्याकाळ एकदम काढा जरा सांग नाही काय नाही दहा मिनिटं तू जात त्याला एवढं वेळ लागत तुम्ही ऐकलंच ना कस काय कर म्हणजे मी नाही मला वागे नाही जीव आहे म्हणतो करून देते तुम्हाला अरे जिथे पण तू थोडं देते ना, थो। थो माल हो। माले ना लो का? मी जाऊन एक टायम केलं मला नाही डॉक्टर गेलो होतो म्हणलं माग कापर होतो काय तो म्हणत किम टाइप करत आहे तो डॉक्टर एवढा तुम्ही डॉक्टरला कोण डॉक्टर डॉक्टर नंबर मध्ये डॉक्टर आहे बर तू याडे जाय मग काम करू अरे मी, -मी, मी काय काम करणार मी तुला मग संध्याकाळ काय करू मला आता जमले जाणार का नाही सारखं तीन टाइम करायचं मग चला काय करतो लोक करतो ना करायचं अरे मातारी मातारी माझं तू करते तीन तीन टाइम आता आपण आता काय कालच लग्न झालं का आपलं नाही लग्न लग्न काय विषय त्याच्यामध्ये परत नवीन लग्न होतं केलं तीन तीन टाइम केलं बरं नाही नाही मग मरत घरच्या बाहेर निघू देत नव्हते मला तिथे मरते पण मला आता मला करायचले की मला मला मूड आला मी नाही बर मला नाही आला मूड तुम्हाला बरा मूड येते तुम्हाला जा नाही रे एवढं वाईट دي बघा मी दिवस काहीतरी करूंगी काय करते दिवस मला डॉक्टर जाएंगे तीन टाइम पुन्हा मरा कर तव तू तो तबी केलं काय झालं तुम्ही इकडे दा खाणं पण मी नाही बर अरे डॉक्टर ते सांगणार आहे ते म्हणून तू करीत नाही तीन टाइम त्याच्यामुळे तास झाली मग मला तू ना नाही तीन काय करू मला नाही कट तुला कट लोक करतात त्याला कसं काय कटाळ नाही आला मरेल ना मी एखाद्या टायमाला कसं काय मी काय झालं माझं बहीण ना त्याच्यात काय मी नाही येत बरं तुम्ही करे तू नकोट करे जागा मग मला राग आला ना मग मी दुसरं जाऊ करू नाही दुसरं जाऊन करता दुसरीकडं जायचं एका दिवस काय चाल दुसरीकडे रात्री बात्री दोनच घंटे राहिले आता कस मग कापड चालत नाही बरं कापड चालू इतका कापड आहे ना मला चक्कर म्हणाले त्याकरता मग डॉक्टर म्हणत तू एक आराम करून आराम मार्ग झोपायचे मरू शकतो नाही मरू मरू मरुदि नाही तू काय करणार नाही डॉक्टर काय डॉक्टर तुला तेच म्हणा याला कका करून दिलं मग आले का परत त्याने जाऊ खात करायची पाळी मग तू जर नाही जर म्हणली ना मी दुसरी जाऊ करीन मग काय दुसरीकडे जाऊन तुम्ही मग तुला रागीन मी रात नाही तर हे कामं कायच कर तू काय करणार आहे मी काय नव्हतं माझं आता करून दे आता हे लोक म्हणजे मला कधीशी जमत नाही तर तू म्हणजे हजार झालं ते झालं तीन टाईम पुढं करतात का मला करायचं सकाळी केलं होतं सकाळी म्हणजे आजू आजू आजूक तर का म्हणजे चालू चालूच पाहिजे का लगेच लगेच करू द्या मग काय नवराऊ देऊ काका तू बसूनच पाहिजे एवढं दिवसात कुठं अरे अहो असं काय कर <sk> हा मात्र आहे ना, ना। अजून तीन तीन टाइम चार टाइम करार टाईम चार टाइम त्याच्या मात्र मात्री चार टाइम याला करून द्यायची गेल्या गेल्या पहिले तो पाणी देणार करायचं का हा म्हणजे तयारी म्हणजे स्वतंत्र करायचं हो हो

आपण वावरात कोण चक्कर करून मारायला काय म्हणते घरच्या पेक्षा आहे ना रानात लय तुम्ही आम्हाला समजून सांगायला पाहिजे पण ती लय नाही अजून केलं रानात तुम्ही मी तुमच्यास अजून नाही केलं मी केलं कोणतं अरे मी कायम करतोय करतो मी मी सांगा एकटेच करतोय एकटा हा काय बोलायला लागले एकट एकट आपला एकटा तू आज तू काल एकटा करू? का नौ, करू आता साधन नाग्न केलं माझं काल एकटा करू लगत ना वारस केलं नाही केला एकटा बिना केलं नाही केला कोण येत होत नाही मी नाही करून आलो नाही तर मी लागल लांब बरं मी जेव्हा हे काम करले आपण चिगायला मग करू देणार मी तेव्हा करतो घ्यायची पाळी चालू चला काय काय आपलं कोण घरी तुम्ही चालेल करायचं आपल्याला करायचं करायला एकत्र करतात चिला एकत्र चला एकत्र करतो काय ठिकाणी कर एकत्र करा बर बा, मी काय होतो तुला माय परवा की ना मग तू लाच होती कोणाला अहो पण मला करू दे मात्र नाही करू दे भीती काय बायको का तुमची कोण आहे अरे माय बाय कुठे तू कुठे आहो अहो कस काय म्हणते आपलं म्हणताच येणार नाही आणि मी सामील झालोय मी मित्रच आहे ना म्हणजे मी तुमच्या बायको म्हणलं करून देत करून देत करून देत लग्नाच्या आधी काय माझ्याकडे यायचं करायला मंडळी मला करून द्या कायम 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 जर या काही लेट गेलो फोन करायची यानं लगेच करून जा हो खूप मजा येते नाही आता मी मग मी बाप्पाच्या घरात मंडळीकडे मी तुला पाहायला ना मी पाहायला हल करून चालते का करून तरी चालतो ना करून तिकडे सासू सुद्धा करून दिलं मला डोकं उठल बरं गपचित सासू म्हण बरे झाले बरे पहिले करून घ्या म्हण तुझ्या सुद्धा करून दिले मला तू नाही म्हणते काय म्हणाला काय अर्थ आहे एकत्र गेला मी मी आलो ना तुला ना तव तुझ्याने किती आवृत्त केला म्हण पाहुणे करून घ्या पाहुणे करून ते जेवण म्हणतो जेवण आम्ही तेच म्हणतोय ना जेवण म्हणा ना मग आणि मग आता तुला काय वाटलं का या मैदान दुसरं काय माग चमाग टाइम करून देतील ते टाइम लहान राहिले का आता जे दुपार बी जेवायला अय चमाग मी किती हजर झालतो किती मला पंधरा सोळा साला लावले मग डॉक्टर काय म्हणून याला तीन टाइम करी जाईल तुम्ही ना आता बोलायच राहिले मला म्हणजे तीन मला जेवायचं असं म्हण हा मग असं म्हण ना मग तुम्ही करायचं करायचं या बाबाला जवळ घेतलं करून दे करून जेवण करायचं होतं आता मी काय करणार आहे बा दुसरं जेवण सोडून मग चला आता

तुम्ही डायरेक्ट माहिती घरी भुकला आणि काय तुम्ही एवढं लांबव मला करून दे करून देपार झाला ओळखून घ्यायचं याला काय लागत मी दुसरं समजली ना नाही नाही दुसरं अरे दुसरं मला माहिती बरे देवतो ना जेवण मला आता त्या डॉक्टरनं मला काय सांगतो जेवण दे काही बर चाल पण मी लगेच करून घेऊ का করি ah, তা <talltody>